नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण सोलापुरामध्ये आज आलेलो आहोत आणि सोलापुरामध्ये ही स्विफ्ट गाडी आपण एका साईडला पार्किंग केलेली आहे. लोकांना अडथळा येणार नाही अशा हिशोबात पार्किंग केलेली आहे. रस्ता कुठं आहे आणि आपली गाडी कुठं आहे ते बघा एकदा. म्हणजे पार्किंग केल्यानंतर लांब कुठे जाऊ नका गाडी सोडून. आता आपण गाडी काय करूया, वळवून घेऊया. गरम जास्त व्हायला लागलं पाऊस पडल्यामुळं आणि ऊन तावायला लागलेला जास्त. समोर पण एक गाडी पार्किंग केलेली आहे, पण ती जरा चुकीच्या पद्धतीनं पार्किंग केलेली आहे की लोकांना अडथळा येईल अशा हिशोबात ती गाडी पार्किंग केलेली आहे आणि आपली एका साईडला केलेली आहे. तर मित्रांनो, हे जुनं भागवत थिएटर आहे सोलापुरातील प्रसिद्ध. हा जो रस्ता आहे ना तो सरळ तिकडे सोलापूर पुणे हायवे रोडला जातो आणि इकडून एक ॲम्ब्युलन्स आलेली आहे. लोक ॲम्ब्युलन्सला सुद्धा रस्ता देत नाहीत काय काय वेळेस. तेव्हा तेव्हा किती दमा आणि स्लो चाललेले आहे, त्याला लेफ्ट राईटला घ्यावं लागतंय. हे मुंजा इथं पिक्चर लागलेला आहे. आणि ज्यावेळेसनं आम्ही 2001 साली, 2, 3, 4 साली ज्यावेळेसनं यायचो ते हे मेन चित्रमंदिर आहे, भागवत चित्रमंदिर. हे आता बंद पडलेल्या अवस्थेत आहे. मला वाटतं बरेचसे पिक्चर इथं बघितलेले आहेत आम्ही. कुरुक्षेत्र पिक्चर इथेच बघितला, चायना गेट इथेच बघितला, माहेरची साडी इथेच बघितला, गदर पिक्चर इथेच बघितलं म्हणजे आठवतोय, लगान पिक्चर सुद्धा इथेच बघितला. आणि हे छोटंसं एका साईडला जे आहे ते उमा मंदिर आहे, भागवत उमा मंदिर, हे चालू आहे. इकडे एक सोहम पिक्चर आहे, तो 14 जूनपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
चप्पल बूट वगैरे पाहिजे असेल तर ह्या साईडला आहे. सोलापुरामध्ये नवी पेठ आहे, तिथे भागवत थिएटरच्या समोरच्या साईडला आहे. इकडे रेनकोट आहेत. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि हा सोलापुरातला शिवाजी चौक आहे. तर मित्रांनो, आपण आता सोलापुरामध्ये फणस घेतलेला आहे खायला आणि जेवढं लागायचं तेवढंच घेतलेलं आहे. उगाच जास्त घेऊन पण काय होतं, उष्ट राहतं किंवा फेकून देतो आपण, तर असं करू नका. हे बघा, फणस घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठं पण जाचाल तर फणस अवश्य खावा बरं का. मी कुठं पण गेलो की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जांभूळ खातो, करवंद खातो आणि फणस तर आवर्जून खातो. आणि मला आता असं वाटायला लागले की ह्या फणसाचं बी सुद्धा जपून ठेवावं. कुर्डवाडीत काय मिळतच नाही की राव, लयच अवघड आहे. काल आपण बाबुळगावात गेलेलो होतो आणि तिथे एक मोठं झाड होतं बघा, बेल. त्याचं बेल सुद्धा आपण घरी आणलेलं आहे, ते आता आपण लावणार आहोत जमिनीत. पावसाळ्याचे दिवस आहेत. काय होतं माहिती का, लिमिटमध्ये होतं. 20 रुपयाचंच घेतलेलं आहे आपण, जास्त नाहीये.
तर मित्रांनो, सोलापुरामध्ये गरमी वाढलेली आहे जास्त. दुपारचा टायमिंग आहे आणि मगाशी आपण फणस खाल्लेलं होतं आणि आता आपण 50 रुपयाची करवंद आणलेली आहे बघा सोलापुरातनं. पलीकडे फिरायला गेलो होतो आपण त्या किल्ल्यापाशी, तिथं करवंद भेटली आपल्याला. तर ही करवंद आता आपल्याला खायची आहे. मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये करवंद ही खात असतो बरं का. आणि एकदा आंबा घाटात गेल्यावर तर चक्क मी झाडाची तोडून खाल्लेली होती थोडीशी. आणि ही चांगली क्वालिटी आहे म्हणून आपण घेतलेली आहे जास्त. मीठ काय टाकलं नाही त्याच्यामध्ये, पाणी सुटतं म्हणून मीठ काय टाकलं नाही. क्वालिटी पण आणि चव पण चांगलीच आहे. मला वाटलं जरा पाऊस पडल्यावर खराब भेटते काय की, पण चांगली भेटलेली आहे. काय क्वालिटी आहे बघा. तर दरवर्षी उन्हाळ्यात मी खातो बरं का, त्याच्याशिवाय मला करमतच नाही. माझं एक वैशिष्ट्य आहे, मी बियासहितच खाऊन टाकत असतो आणि बियासहित खाल्ल्यावरच मला चव लागते बरं का. त्याच्यातलं बी जर काढलं तर चव लागत नाही मला. तर तुम्ही पण खात जावा आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी. फणस खात जावा, करवंद खात जावा, जांभूळ, आंब्याचा पण आनंद घेत जावा. तर मित्रांनो, आपण सोलापुरामध्ये चहा पितोय आणि सोलापूरचं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे का पहिल्यापासून, की चहा चांगला मिळतो पण सोलापुरामध्ये पाणी चांगलं प्यायला मिळणार नाही तुम्हाला. कोणत्याही हॉटेलमध्ये गेलं चहा चांगला मिळतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता सोलापुरामध्ये आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ सोलापूर या ठिकाणावर आपण आहोत. आणि शिवाजी महाराजांची समोरच्या साईडला किती छान मूर्ती आहे बघा ना.
आणि ही समोरचा परिसर आहे. झाडी पण किती छान आहे, अशोकाची झाड आहे ती. तर मित्रांनो, ह्या हॉटेलमध्ये आता आपण नाश्ता केलेला आहे.